वैताग आला भाऊ, एक कागद गोळा करू करू पैसे बायकोला भेटणार आहे, नवरा परेशानी. तू काय त्या फोनमध्येच राहते का येऊन जाऊन? कलेक्टरची अवलाद आहे का तू? काम धंदे पाय ना.
अ सोनुष पप्पा, मी कलेक्टरची अवलाद नाही, पण मी एक मुख्यमंत्र्याची बहीण आहे, मुख्यमंत्र्याची, आणि ते पण लाडकी. जरा विचार करून बोलायचं, कोणासोबत बोलू राहिले तर.
चांगली झाली गाड्या मक्का आता इऱ्या दिल्यापासून काळून खोर आली. पी पाणी गिनी पी, फ्रीजचं पाणी आणलं तुला थंड.
अहो सोनुष पप्पा, मी तुम्हाला लाडकी बहीण योजना कागद करायला धाडे आणि तुम्ही कुठे वावरान मक्का पाहत हिंडू राहिले इकडं.
अगं आपलं तो आधार कार्ड सापडून नाही राहिलं ना, कुठे?
अहो ते गल्लीत खेळत असन.
गल्लीत?
हा, सोन्याची विचार राहिले ना तुम्ही.
अगं सोन्या नाही, आधार कार्ड, आधार कार्ड.
अहो सोनुष पप्पा, सोन्याच नाही का आपल्या म्हातारपणाचा आधार, आणि त्याच्यात काढते आपल्याला शाळा सोडून देतो, हिंडत राहतो. चांगला आधार देणार आहे म्हातारपणाला.
नमस्कार मित्रांनो, हे मै आजोबा आहे, ते इथं खुरपू राहिले घराच्या बाजूला गवत वयल आहे ना. तर हा हा, हिचे आजन सासरे पण येते.
अहो थांबा, ते माझे आजच सासरे पण आहे.
तर आपण बाबाला विचारू की बाबा तुमचं वय किती आहे? बाबा तुमचं वय काही माहिती आहे का तुम्हाला? अंदाजी अंदाजी.
अंदाजे निदान 100-125 असं.
बाबाचं वय आहे 100 वर्षाच्या पुढं आणि बाबाच्या नातीला बी नातू येत, म्हणजे माया आत्याच्या पोरीला जे आहे ना तो नातवंड आहे, नातवंड, आणि ते बी चांगले मोठे आहे, 4-4 5-5 वर्षाचे.
हा,
तर बाबांना पहा मग आता किती पिढ्या पाहिल्या.
आजकालचे जे बिना लग्नाचे पोर आहे ते बायकोचं बी तोंड पाहते का नाही कोणू.
चला हा चला, खूप नाद लागतंय बिन लग्नाच्या लोकांच्या.
चला.